चना पा, सूर्य मावळून राहिला. पहा बरं, चना जमला का तर? हा. पा चना जमला का पहा बरं. पहा बे पोट्ट्यो, सूर्य मावळून राहिला. चना जमला का पा. चण्याच्या शेतात आहे मी. एक नंबर जमला चना. आता माहीत पडन का होते तर. आता चण्याले खुडा लागते. बरं आहे का? पा, चना जमला का नाही सांगा. चना आहे चना. चना. तिकडं तुरी आहे. तुरी आता बारावर आली आहे. सूर्य मावळून राहिला. चण्याच्या शेंगा खाता का बे? <laughs> हे बा, तुरी आपल्या वावरातल्या. एक पट पाणी दिलं, एक पट पाणी दिलं. या वावरात रात्रंदिवस मरमर करते कास्तकार आणि एवढी मरमर करूनही त्याच्या वाट्याले त्याच्या मालाचे भाव त्याले भेटत नाही. लागलेला लागत खर्च त्याचा निघत नाही. तर अशा वेळेस त्या शेतकऱ्यानं करायचं का? आता हे बा, तूर बहरली, तुरीले शेंगा येणं सुरू झाल्या. ठीक आहे, हे बा, बार आला आहे. दोन फवारे झाले हिच्यावर.
गहू पहा, गहू निघाला, गहू पेरला. ह्या गहू मस्त झाला. अरे यार, इकडला गहू पतला झाला बनशी. कारण ज्या शेतात आपण रात्रंदिवस आपल्या रक्ताचं पाणी आटवतो आणि वावर आहे ना भाऊ, इथल्यासारखं सुख कुठंच नाही. जगात तुम्ही कुठेही जा, ज्याचं रक्त शेतकऱ्याचं आहे ना, त्याले शेतात आल्याशिवाय सुख नाही भेटत, हे लक्षात ठेवायचं. म्हणून शेतीत एवढं लक्षात ठेवा का शेतात आल्यावर जे सुख भेटते ते सुख कुठंच नाही भेटणार, समजलं का? आता या गहू पहा, गहू पेरला, आता पटपाणी काही साईड पाट्याला दिलं, ठीक आहे, पतला नाही म्हणताय त्याला, निघाला व्यवस्थित निघाला. गहू पेरलाय, हा गहू बघा. बाकी ही तुवर आहे, तूर पाय जमली का? हाय. शेतीत जो आनंद भेटते तो कुठंच भेटत नाही. हे एखाद्या कास्तकाराच्या लेकराला विचारा, तो शहरात राहायला गेला आहे. मोठं सिमेंटाचं घर जरी त्यानं शहरात बांधलं तरी त्याले खरी शांतता या वावरात मिळते. ज्या वावरात ज्या बापानं रक्ताचं पाणी करून लायण्याचं मोठं केलं आणि या शेतात वाढवलं आणि या शेतात कष्ट करून त्या बापानं तुले घडवलं, तर वावरात आल्यावर जी शांती भेटते ती शांती जगात कुठं नाही भेटणार. मी मजेत विकास बाबू. म्हणून आता पहा तूर पहा, मस्त बहरली तूर, वा शेंगा लागल्या आहे. असं आहे.
असो, बरं आहे का तुमचं? चलो, धन्यवाद. भेटू पुन्हा वावरातून. हो.
याच गहू पतला झाला एकदम.
हा, नाही, पतला नाही झाला गहू, पतला नाही झाला. त्याला फुटवे फुटन ना.
हो.
हो, पण पतला झाल्यासारखं वाटून राहिला थोडासा मला.
हो हो.
हा.
त्या तिथून तिथून इकडे.
तिकडला गहू चांगला निघाला.
तिकडला चांगला निघाला. यात मला लक्ष, या मला लक्षात नाही.
मले वाटते नाही ना, ह्या गहू लंबा आहे ना.
हम्म, हम्म.
ह्या गहू लंबा आहे म्हणून तो कमी पडला असं ह्या.
का हो.
हा. कारण पडलाय कमी ना.
हम्म, हम्म.
एवढं तेवढं वावर झालं ना.
हो.
हा.
हो.
हे पहा, सूर्य मावळत आहे. हो, तिकडं वान्यर खेदणं चालू आहे.
वानर हो. डुकरं येते दिवसा येते ना डुकरं.
हा.
आपल्याच तर पूर्वी बागावले होते त्यानं, त्या दिवसापासून मी झोपायला येऊन राहिलो.
मग का का मोची गिवची काही केली नाही का?
कुठं आता पुरसतच नाही भेटून राहिलं तर कवा मोजी करावं. ते आता ओलीच झालं आता खतम.
डेया घेऊन या ना, चार चार डेया घेऊन या कानाच्या.
आता ते ओलीच करता करता तिकून त्या धुंड्या रुल्या मग प्लानवाल्या आता दोन दोन.
इथं का करा,
ओय!
तिकडं वाढणारा पाहिजे रे. का
ओय!
का होय वाढणार होय का डुकर होय का रोई होय? डुकर होय का? डुकर आले म्हणते. चला, ओके, भेटू. Thank you. बंद करायचं बे.